नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया राहुल यांच्याकडून आर्थिक गैरव्यवहार झाला. सोनिया राहुल गांधी यांनी 142 कोटी कमावले. ईडीनं मोठा दावा केलाय. सोनिया आणि राहुल गांधींनी आर्थिक अफरातफर करून 142 कोटी रुपये कमवले. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीनं मोठा दावा केलाय. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात आर्थिक घोटाळे करून 142 कोटी रुपये कमवले अशी माहिती ईडीनं न्यायालयाला दिली आहे. त्यामुळे आर्थिक अफरातफर केल्याचा गुन्हा या दोघांविरोधात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, ज्या पद्धतीने पाहतोय नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावरती ईडीनं मोठा दावा केलाय, काय अधिक तपशील?
अंकिता, असं आपण जर आज ईडीने जो दावा केला तो पाहिला तर आपल्याला असं दिसून येतं की राहुल आणि सोनिया गांधी यांचे पाय आणखीन खोलात जाऊ लागलेले आहेत, कारण हा फार मोठा घोटाळा आहे. आणि याच्यामध्ये आज जी दिल्लीतील राऊज अव्हेन्यू कोर्टात आज यावरती सुनावणी झाली, तर या सुनावणीच्या वेळेला ईडीने थेट सांगितलंय की राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणात आर्थिक घोटाळे करून 142 कोटी रुपये कमवले. बरं, एवढंच नव्हं तर त्यांनी सरकारी पैशातून नॅशनल हेराल्डमध्ये जाहिराती दिल्याचंही ईडीने यावेळेला कोर्टासमोर सांगितलंय. आणि आर्थिक अफरातफर करून 142 कोटी कमाई केली आणि एवढं हे तर सांगितलं, पण 2023 मध्ये ईडीने नॅशनल हेराल्डशी संबंधित 751 कोटी रुपयांच्या मालमत्तावर टाच आणली आहे आणि तेव्हापासून सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या आर्थिक अफरातफरीतून मिळालेल्या पैशांचा लाभ घेत आहेत असं जनरल SP Raju यांनी म्हटलंय. आता ह्या प्रकरणाची सुनावणी 2 ते 8 जुलै दरम्यान रोज होणार आहे.
निश्चित सर, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आता ईडीनं हा मोठा दावा केलाय, मात्र या संदर्भात सोनिया गांधी किंवा राहुल गांधी यांच्याकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
अजून अंकिता, अजून तरी काय कोणी स्पष्टीकरण दिलं नाहीये, पण कदाचित संध्याकाळपर्यंत Congress कडून याबाबत स्पष्टीकरण देण्याची शक्यता आहे.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे ईडीनं आता नॅशनल हेराल्ड प्रकरणात हा मोठा दावा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.